मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, आज आपण आपले जे रुटीन विषय आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक विषय हाताळणार आहोत. आपण भारत पाकिस्तान, भारत चीन, भारत अमेरिका, भारत अमेरिकेमधलं ट्रेड डील, भारत युरोप यांच्यामधला मुक्त व्यापार करार असे सगळेच विषय सातत्याने हाताळत असतो. आज आपण एका नव्या देशाविषयीची माहिती आपण घेणार आहोत, म्हणजे नव्याने माहिती घेणार आहोत. देश जुनाच आहे आणि तो देश आहे मलेशिया. आणि हा चर्चेमध्ये आलेला आहे तो दोन गोष्टींसाठी. एक तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 2 दिवसाची मलेशिया भेट जी आहे ती पूर्ण झाली. 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी असे या 2 दिवस ते मलेशियाच्या दौऱ्यावरती होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपली जी UPI system आहे, आपली जी डिजिटल पेमेंट सिस्टम आहे, ही UPI digital payment system आता मलेशियाच्या डिजिटल पेमेंट सिस्टमबरोबर, जे पेनेट म्हणून ओळखलं जातं, त्यांच्याबरोबर कनेक्ट झाली आहे. म्हणजे भारतीय रुपया आता मलेशियामध्ये चालणार आहे, भारताचं UPI हे आता मलेशियामध्ये चालणार आहे आणि ही आपल्या दृष्टिकोनातनं एक अत्यंत सकारात्मक बाब आहे. आता असा प्रश्न तुम्हाला पडेल की मलेशिया हा 193 देशांपैकी एक देश आहे, तो भारतासाठी एवढा महत्त्वाचा काय आहे? खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची तिथली पहिली भेट नव्हती, त्यांची ही तिसरी भेट आहे. यापूर्वी ते दोनदा मलेशियाच्या भेटीवरती जाऊन आलेले आहेत. पण मग हा देश भारतासाठी एवढा महत्त्वाचा का आहे? त्याच्यावरती स्वतंत्रपणे व्हिडिओ करण्याची गरज ही आपल्याला का भासली? आणि विशेष करून आपण सगळ्यांनी या देशाविषयीची माहिती घेणं का गरजेचं आहे? या सगळ्या गोष्टींची चर्चा थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, जगभरामध्ये साधारणतः 123 देशांमध्ये जे भारतीय राहतात, ज्याला ओव्हरसीज इंडियन्स आपण ज्याला म्हणतो, OCI म्हणून, ज्याला ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया म्हणून जे ओळखले जातात, हे साधारणतः 123 देशांमधनं 3.5 कोटी आहेत. आणि जे वेगवेगळ्या तुम्हाला त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनविषयी पण आपण यापूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे. सगळ्यात जास्त भारतीय हे परदेशामध्ये जे राहतात त्यांचं सगळ्यात जास्त प्रमाण अमेरिकेमध्ये आहे, त्याच्या खालोखाल UAE या देशामध्ये आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे पॉप्युलेशन आहे भारतीयांचं, परदेशामध्ये राहणाऱ्यांचं, ते मलेशियामध्ये आहे. त्यामुळे हा जो देश आहे हा भारतासाठी महत्त्वाचा आहे, कारण आजच्या घडीला या मलेशियामध्ये जे भारतीय राहतात त्यांची संख्या 30 लाख एवढी आहे. या मलेशियाचं पॉप्युलेशन जेमतेम 30 साधारणतः 3 कोटीच्या आसपास वगैरेचं पॉप्युलेशन आहे आणि त्याच्यापैकी जवळपास 30 लाख भारतीय या देशामध्ये राहतात. आता हा देश आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे? कारण या देशाबरोबरचे आपले ऐतिहासिक काळापासूनचे संबंध आहेत आणि हा या देशामध्ये हिंदू फेस्टिवल्स अतिशय उत्साहाने साजरे केले जातात.
या देशाचं अनेक दृष्टिकोनातनं महत्त्व असं आहे की तुम्ही मलाक्का स्ट्रेट हा शब्द ऐकला असेल. मलाक्का स्ट्रेट किंवा समुद्रधुनी मलाक्काची ही एक अशा प्रकारची समुद्रधुनी आहे की जी हिंदी महासागराला दक्षिण चीन समुद्राबरोबर जोडते, हिंदी महासागराला प्रशांत महासागराबरोबर जोडते. आणि ही छोटीशी जी समुद्रधुनी आहे ही प्रामुख्याने मलेशिया आणि इंडोनेशिया यांच्यामध्ये आहे. त्याच्या पुढे बाजूला सिंगापूर पण आहे. म्हणजे मलेशिया, इंडोनेशिया आणि सिंगापूर यांच्यामधनं जाणारी छोटासा समुद्राचा हा निमुळता भाग, ज्याला समुद्रधुनी असं म्हणतो आपण, ही समुद्रधुनी भारतासाठी अतिशय महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की आपला पूर्वेकडच्या देशांबरोबर जो व्यापार होतो त्या व्यापारापैकी मध्ये आसियान देश असेल, जपान असेल, दक्षिण कोरिया असेल, या देशांबरोबरचा भारताचा जो होणारा व्यापार आहे यापैकी 60% व्यापार, 60% ट्रेड हा मलाक्का स्ट्रेटमधनं पास होतो. किंबहुना आखातामधनं जे तेल वाहून घेणारे जहाजं आहेत सगळे, हे जहाजं जेव्हा तैवान, पुढे दक्षिण कोरिया आणि जपानपर्यंत पोहोचतात, हे सगळे मलाक्का स्ट्रेटमधनं पास होतात. त्यामुळे एनर्जी सेक्युरिटीसाठी, ट्रेड सेक्युरिटीसाठी आज जवळपास जगातला 40% ट्रेड हा मलाक्का स्ट्रेटमधनं होतो. आणि ही मलाक्का स्ट्रेट भारतासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असल्यामुळे आणि ही हिंदी महासागराला कनेक्टिंग असल्यामुळे आपला तिथं प्रभाव असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे भारतासाठी मलेशिया का महत्त्वाचा आहे? तर पहिलं कारण आहे मलाक्का स्ट्रेट. दुसरं कारण असं आहे की भारताचं आसियान देशांबरोबर, म्हणजे आसियान हा एक व्यापार गट आहे, हा 1984 1960s 70sच्या अर्लीमध्ये, 1970च्या पूर्वार्धामध्ये हा गट इस्टॅब्लिश झाला होता. आणि या गटामध्ये एकूण 10 सदस्य देश आहेत, ज्यांना एशियन टायगर्स असं म्हटलं जातं. याचा शेवटचा सदस्य बनलेला देश हा म्यानमार, जो भारताचा शेजारी देश आहे. आणि त्यानंतर या व्यापार गटाचं एक्सपान्शन जे आहे ते बंद झालं आहे. ते हे जे 10 एशियन टायगर्स आहेत की ज्यांना हा एक अत्यंत सक्सेसफुल व्यापार गट आहे, ज्याच्यामध्ये Singapore, Malaysia, Indonesia, Vietnam, Brunei यासारख्या, म्यानमार यासारख्या देशांचा समावेश होतो. भारतासाठी व्यापारी दृष्टिकोनातनं हे सगळे देश अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणून भारताने या देशांबरोबर आपले आर्थिक संबंध सुधारावेत, आपले व्यापारी संबंध सुधारावेत, आपले सुरक्षा संबंध सुधारावेत, यासाठी आपण लुक ईस्ट पॉलिसी, जेव्हा PV Narasimha Rao हे भारताचे पंतप्रधान होते 1992ला, त्यावेळेला आपण एक धोरण सुरू केलं, ज्याचं आता नामकरण ॲक्ट ईस्ट पॉलिसी असं झालं आहे गेल्या काही वर्षांमध्ये. पण त्याच्या माध्यमातनं आपण आपल्या पूर्वेकडचे जे देश आहेत यांच्याबरोबर आपले आर्थिक आणि व्यापारी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मलेशिया हा आसियानमधला अतिशय महत्त्वाचा पॉवरफुल अशा प्रकारचा देश आहे. जसं आपण युरोपियन महासंघामध्ये म्हणतो की जर्मनी आणि फ्रान्स हे अत्यंत पॉवरफुल नेशन्स आहेत युरोपियन महासंघामधले, तसं आसियान ह्या व्यापार गटामधला मलेशिया हा अत्यंत पॉवरफुल देश आहे. मग आपल्याला आसियानबरोबर जर आपले संबंध आणखीन भविष्यामध्ये घनिष्ठ करायचे असतील तर आपल्याला मलेशियाची मदत ही लागणार आहे. तिसरा मुद्दा असा आहे की हा जो सगळा भाग आहे हा प्रामुख्याने दक्षिण चीन समुद्राशी निगडीत येतो आणि त्या ठिकाणी चीन जो आपला प्रतिस्पर्धी देश आहे तो मोठ्या प्रमाणावरती आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय. या आसियानपैकी अनेक देशांबरोबर चीनचे सीमावाद किंवा समुद्र सीमावाद हे प्रामुख्याने चालू आहेत. अनेक गोष्टींवरती त्या ठिकाणी अशा अनेक बेटं आहेत की ज्या बेटांवरती चीनने आपला हक्क सांगितला आहे आणि त्या बेटांना त्यांनी आता नॅव्हल बेसेस किंवा मिलिटरी बेसेसमध्ये चीनने कन्व्हर्ट केलेला आहे. आणि आता चीन कुठेतरी मलाक्का स्ट्रेटवरती देखील प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतो आहे. दक्षिण चीन समुद्रामध्ये चीनचा प्रभाव वाढतो आहे आणि भारतासाठी भविष्यामध्ये हे थोडंसं धोक्याचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला या विभागाकडे किंवा ह्या भूखंडाकडे लक्ष देणं, उपखंडाकडे लक्ष देणं हे अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. दुसरं असं आहे की हे जे आसियान देश आहेत हे देखील चायनावरची आपली डिपेंडन्सी, आपलं परावलंबित्व म्हणा, अवलंबित्व म्हणा, हे आता कमी करण्याच्या प्रकारामध्ये आहेत. त्यामुळे त्यांना देखील भारताची मोठ्या प्रमाणावरती गरज आहे. भारत आता एक काउंटरवेट म्हणून ह्या भागामध्ये प्रसिद्ध होतो आहे. विशेष म्हणजे चीनचे ह्या आसियान गटाबरोबर जे अनेक वादग्रस्त संबंध, तणावपूर्ण संबंध आहेत, सीमावाद चालू आहेत, अनेक ह्या आसियानमधले सदस्य देश हे आता भारताकडनं ब्राह्मोस जे आपलं भारतीय बनावटीचं क्षेपणास्त्र आहे ते आता विकत घेत आहेत. उदाहरणार्थ इंडोनेशिया, ज्यांनी नुकतंच भारताबरोबर ब्राह्मोस क्षेपणास्त्र खरेदी करण्यासंदर्भामधला करार देखील केलेला आहे. त्यामुळे तिसरा जो भाग आहे तो म्हणजे चीनला पर्याय उपलब्ध करून देणं, हा तिसरा महत्त्वाचा भाग आहे. चौथा महत्त्वाचा भाग जो आहे तो प्रामुख्याने ह्या मलेशिया देशाबरोबरचा आपला जो व्यापार आहे तो साधारणतः आज 25 अब्ज डॉलर्सपर्यंतचा आहे, जो भविष्यामध्ये आपण वाढवून दुप्पटपर्यंत घेऊन जाऊ शकतो. आणखीन एक तुम्हाला मलेशियाची ओळख मी सांगतो. जसं मी सांगितलं की भारतामध्ये म्हणजे जे परदेशात राहणारे भारतीय आहे त्यांचं तिसऱ्या हायेस्ट जे नंबर आहे तो मलेशियामध्ये आहे. तिसरा हा देश भारतामध्ये प्रसिद्ध आहे ते म्हणजे आपण जे पाम तेल वापरतो, ज्याला पाम ऑइल असं म्हणतात, या पाम ऑइलचा सगळ्यात मोठा जगातला प्रोड्युसर देश हा मलेशिया आहे. आणि या मलेशियाकडनं आपण ते पाम तेल आपण खरेदी करत असतो. म्हणजे सगळ्यात जास्त पाम तेलाची खरेदी मलेशियाकडनं करणारा कोणता देश असेल तो तो भारत देश आहे. त्यामुळे हा जो देश आहे याचं स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे. हा देश आपल्याला अनेक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. दुसरं म्हणजे आपला जो नॉर्थ ईस्ट भाग आहे, ईशान्य भारत आहे, इथले जे राज्य आहेत त्यांच्या आर्थिक विकासासाठी, तिथल्या साधनसंपत्तीच्या विकासासाठी पूर्वेकडच्या देशांबरोबर आपल्याला घनिष्ठ संबंध असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर मित्रांनो आपल्याला मलेशियाचा खूप जास्त उपयोग आहे.
आता लक्षात घ्या की अमेरिकेचं लक्ष देखील ह्या संपूर्ण आशिया प्रशांत क्षेत्राकडे आहे. नुकतंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपलं नवं आशिया प्रशांत सुरक्षा धोरण देखील घोषित केलेलं आहे. कारण जगातला जो भविष्यातला व्यापार असणार आहे त्याचं केंद्र हे प्रामुख्याने आशिया प्रशांत क्षेत्र असेल आणि त्यामुळे भारताला या भागाकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. भारताने आपला प्रभाव आता केवळ हिंदी महासागरापुरता मर्यादित न ठेवता त्याच्या पलीकडे जाणं गरजेचं आहे. मग तो आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये भारताचा प्रभाव वाढला पाहिजे आहे. या दृष्टिकोनातनं आपल्याला हा जो सगळा दक्षिण चीन समुद्र आणि त्याच्या आसपासचा सगळे जे देश आहेत त्यांच्याबरोबर संबंध हे आपल्याला घनिष्ठ करावे लागतील आणि त्या दृष्टिकोनातनं हा जो देश आहे याच्याशी आपले संबंध घनिष्ठ असणे आपल्या व्यापारी दृष्टिकोनातनं, सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, एनर्जी सप्लायच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता लक्षात घ्या, मात्र हा देशामध्ये याचे संबंध भारताबरोबर पहिल्यापासून जरी चांगले असले तर गेल्या काही वर्षांमध्ये मात्र तणाव निर्माण झाला होता. तो तणाव यासाठी होता की या देशावरती पाकिस्तानचा प्रभाव वाढत चाललेला होता आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण मूलतत्ववाद म्हणतो, धार्मिक मूलतत्ववाद म्हणतो, त्याचा प्रभाव देखील त्या देशामध्ये वाढत चाललेला होता. या देशाचे राष्ट्राध्यक्ष जे यापूर्वी होते मोहम्मद महातीर त्यांचं नाव होतं. या मोहम्मद महातीर यांनी युनायटेड नेशन्समध्ये उघडपणे मागणी केलेली होती भारताच्या जम्मू काश्मीर संदर्भामध्ये आणि युनायटेड नेशन्सचं त्या संदर्भातलं रिझोल्युशन हे इम्प्लिमेंट झालं पाहिजे आहे आणि त्यांनी प्रो पाकिस्तान भूमिका घेतली होती. आणि त्यामुळे भारत जेव्हा मोहम्मद महातीर साधारणतः 1920मध्ये मलेशियाचे सर्वेसर्वा होते, राष्ट्राध्यक्ष होते, त्यावेळेला भारत आणि मलेशियामध्ये कमालीचे तणावपूर्ण संबंध निर्माण झाले होते. आपण पाम तेलाची आयात करणं मलेशियाकडनं पूर्णपणे थांबवलेलं होतं. मग नंतर आता सध्याचे जे इब्राहिम अनवर हे त्यांचे राष्ट्राध्यक्ष आहेत, ज्यांनी मात्र यांची मागच्या वर्षी भारताला भेट झाली होती, म्हणजे 2024मध्ये रादर भारताला भेट झाली होती आणि त्यावेळेनंतर त्या दोन्ही देशांमधले आपल्या आणि मलेशियामधले संबंध सुधारायला लागले. आता एक कळीचा आणखीन एक तणावाचा मुद्दा ह्या दोन देशांमध्ये निर्माण झाला आहे आणि तो झाकीर नाईकचा आहे. सध्या झाकीर नाईक हे मलेशियामध्ये आहेत आणि ह्या झाकीर नाईकचं भारताला हस्तांतरित करावं म्हणून भारताने अधिकृतपणे मलेशियाला विनंती केलेली आहे. त्या संदर्भामध्ये मलेशियाने अनेक अटी टाकल्यात, त्यामध्ये देखील बऱ्यापैकी प्रोसेस ही इन्व्हॉल्ड आहे आणि ती चर्चा पण चालू आहे. मुळात मुद्दा असा आहे की आता जेव्हा अमेरिका देखील मलेशियाकडे लक्ष देत आहे किंबहुना त्याच्या आसपासच्या देशांकडे लक्ष देत आहे, चायना त्यामध्ये आपलं इंटरव्हेन्शन किंवा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, अशा वेळेला भारत मागे राहून चालणार नाही आहे. त्यामुळे भारताला ह्या देशांचं महत्त्व ओळखणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या भविष्याच्या म्हणजे भारताचा जो मेसेज आता भारत जगाला द्यायचा प्रयत्न करतो आहे तो असा आहे की भारत आता रेडी फॉर बिझनेस, म्हणजे भारत आता व्यापार करण्यासाठी सज्ज आहे. भारताने आपल्या व्यापार धोरणामध्ये अनेक बदल घडवून आणलेले आहेत. आता आपण अनेक देशांबरोबर मुक्त व्यापार करार हे करतो आहोत. आपण बघत आहोत की आपल्या अनेक गोष्टींच्या विषयी भारताची भूमिका किंवा भारताची जी प्रतिमा यापूर्वी जगामध्ये होती ती म्हणजे भारत खूप प्रोटेक्शनिस्ट नेशन आहे, जो आपल्याकडच्या काही प्रॉडक्ट्सला अनड्यू प्रोटेक्शन देतो आणि मग त्या ठिकाणी कॉम्पिटिशन भारताला अजिबात नको असती, अशा प्रकारची भारताची प्रतिमा होती. ती प्रतिमा आता भारत बदलण्याचा प्रयत्न करतोय आणि भारत आता आपल्या ट्रेड रिफॉर्म्सच्या माध्यमातून आपले अनेक सेक्टर आता डिरेग्युलेट करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट असतील किंवा कॉम्पिटिशन जी आहे ती भारत आता स्वीकारायला तयार करतो आहे. जे अमेरिकेच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून आलं, युरोपियन महासंघाच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून आलं, इतर अनेक देशांबरोबर जे आपण मुक्त व्यापार करार करतो आहोत त्याच्या माध्यमातून आपण आता बिझनेससाठी रेडी आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जर भारताचा जो प्रवास विकसनशील देशाकडून विकसित देशाकडे चाललेला आहे तो जर आपल्याला साध्य करायचा असेल तर आपल्याला निर्यात वाढवावी लागणार आहे आणि ती निर्यात वाढवायची असेल तर भारताचे जसं भारताचं आता सध्या नुकतंच अमेरिकेबरोबर आपला ट्रेड डील फायनल झाला, ज्यामध्ये 30 ट्रिलियन डॉलरची अमेरिकेची इकॉनॉमी आहे ती मार्केट आपल्याला मिळाली. दुसरं युरोप साधारणतः 14 ट्रिलियन डॉलर, 14 ट्रिलियन डॉलरचं मार्केट आपल्याला युरोपियन महासंघाचं आपल्याला प्राप्त झालं. आणि त्यानंतर आपण ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, UAE असेल, ओमान असेल या देशांबरोबर देखील मुक्त व्यापार कराराच्या चर्चा आपण पूर्ण केल्या. काही काही करार प्रत्यक्ष अस्तित्वात पण आले, इंग्लंडबरोबरचा देखील असेल. त्यामुळे आता भारताला या माध्यमातून आपला व्यापार वाढवण्याची, आपली निर्यात वाढवण्याची प्रचंड मोठी संधी मिळणार आहे. त्याच्यातनं आपल्या MSMEला प्रचंड मोठा फायदा होणार आहे, लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीजला होणार आहे, सर्व्हिस सेक्टरच्या एक्सपोर्टला प्रचंड बेनिफिट होणार आहे. आणि असं सगळं होत असताना आपले पूर्वेकडचे देश हे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे मलेशियाबरोबरच्या व्यापाराला 25 बिलियनपासून 50 बिलियनपर्यंतचा स्कोप मोठा असल्यामुळे पंतप्रधान मोदींची ही जी तिसरी भेट होती मलेशियाची, ही अनेक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशा प्रकारची होती. हिचं व्यापारी महत्त्व तर होतच होतं, मात्र मलेशियावरचा पाकिस्तानचा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्याला मलेशियाबरोबरचे संबंध सुधारणं गरजेचं होतं. आणि यामध्ये 6 महत्त्वपूर्ण करार झाले, ज्याच्यामध्ये करप्शनच्या इरॅडिकेशनच्या संदर्भातला असेल, सोशल सेक्युरिटीच्या बाबतीमध्ये असेल, स्किलिंग म्हणजे स्किल कौशल्याचं वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मलेशियाबरोबरचा करार असेल. जसं मी UPIचं तुम्हाला सांगितले का, तर UPI आपलं डिजिटल पेमेंट सिस्टम आता मलेशियामध्ये ही प्रामुख्याने इंट्रोड्यूस झालेली आहे. त्यामुळे डिफेन्सच्या बाबतीमधला देखील महत्त्वाचा जॉईंट नॅव्हल एक्सरसाइजेस ज्या आहेत, नौदल कवायती, या बाबतीमधला देखील करार महत्त्वाचा. असे 6 महत्त्वपूर्ण करार पंतप्रधान मोदींच्या मलेशिया दौऱ्यादरम्यान झाले. त्यामुळे हा देश आपल्यासाठी कसा महत्त्वाचा आहे हे प्रामुख्याने व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न केला.